उन्हाळा ऋतूमधील मे महिना हा सर्वात जास्त तापणारा महिना म्हणून समजला जातो. याच महिन्यात कडक उन्हाचे चटके बसत असल्याने याचाच फटका आता विदर्भाचे नंदनवन समजल्या जाणाऱ्या चिखलदरा पर्यटन स्थळाला बसला आहे. थंड हवेचे ठिकाण समजले जाणारे चिखलदरा पर्यटनाकडे आता पर्यटकांची पाठ दाखवल्याचे दिसून येत आहे. सर्वत्र तापमानात मोठ्या प्रमाणात वाढ झाल्याने विदर्भाचे नंदनवन असलेल्या चिखलदरा पर्यटन स्थळालाही त्याचा फटका बसला आहे. येथील तापमान केंद्रावर 34 अंशाकडे पोहोचल्याने पर्यटकांनी पाठ दाखवल्याचे दिसून येत आहे. लोकसभा निवडणुकीनंतर पर्यटकांची संख्या वाढण्याची शक्यता असताना आता अगदी अल्प प्रमाणात पर्यटक येत आहेत. पर्यटकांनाही पाठ फिरवल्याची स्थिती स्थानिक अनुभवत आहेत. विदर्भाचे नंदनवन समजले जाणारे व थंड हवेचे ठिकाण अशी ओळख बाळगणारे चिखलदरा पर्यटन स्थळ पूर्णपणे ओस पडले आहेत. पर्यटकांअभावी आता चिखलदरात शुकशुकाट बघायला मिळत आहे. मे महिन्यात अधिक ऊन तापू लागल्याने पारा वाढण्याची शक्यता वर्तवली जात आहे. सततच्या अवकाळी पावसामुळे बोडके पडलेले रान हिरवे झाल्याने काहीसा गारवा होता, परंतु मागील आठवड्यापासून उन्हाचे चटके पर्यटन स्थळावर जाणवू लागले आहेत. विदर्भाच्या नंदनवन चिखलदराकडे पर्यटकांनी पाठ फिरवली.